5000 रुपयांची लाज घेतल्याप्रकरणी प्रकरणी मुख्याध्यापक व शिपाई एस सी विश्वासाळ सिन्नर तालुक्यातील रामनगर येथील प्राथमिक आश्रम शाळेच्या आवारात पाच हजार रुपयांची लाज शिपाया स्वीकारणारा लाचखोर मुख्याध्यापक संशयित सुनील वसंत पाटील वय चोपन्न वर्ष यासह शिपाई बाळू हिरामन निकम वय पंचावन्न वर्ष या दोघांना लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं रंगे हात जाळ्यात घेतला आहे मुख्याध्यापक पाटील हे प्राथमिक आश्रमशाळा रामनगर येथे कार्यरत आहेत तक्रारदाराच्या दोन हजार सोळा ते दोन त्यांच्याकडे पाच हजार रुपयांची मागणी एकतीस जुलै रोजी केली होती या प्रकरणी तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार केली होती पथकानं शहानिशा करत खात्री पटविली त्यानुसार पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप्रफुल माळी संतोष गांगुर्डे विलास निकम आदींनी मंगळवारी आश्रम शाळेच्या आवारात सापळा रचला यावेळी तक्रारदाराला निकम यांच्याकडे लाजेची रक्कम देण्यास सांगून पाटील यांनी त्यांच्या कार्यालयात पंच व साक्षीदारांसमवेत रक्कम स्वीकारली असता पथकानं रंगे हात पकडले या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे न्यूज साठी मयुरी घोलप